व्होट जिहादच्या मुद्द्यावरून आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेले आहेत मविया व्होट फॉर जिहाद करणार असेल तर मतांचं धर्मयुद्ध इथे लढावं लागेल आणि त्याचमुळे आपण जर एक राहिलो तर सेफ राहू तुम्हाला विनंती करतोय असं म्हणत फडणवीसांनी मवियावर निशाणा साधलेला होता यालाच संजय राऊत यांनी आता प्रत्युत्तर आहे महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी आमचं धर्मयुद्ध सुरू असल्याचं राऊतांनी म्हटलंय तर भाजपला संविधान बदलायचंय असं विधान सुद्धा राऊत करतायत वोट जिहाद हा फडणवीसांचाच शब्द असल्याचं पवारांनी म्हटलंय आम्ही जे म्हणतोय की ह्या लोकांना भारतीय जनता पक्षाच्या लोकांना संविधानाविषयी प्रेम नाही यांना संविधान बदलायचं आहे ते यासाठी तुम्ही मतदारांवर अशा पद्धतीनं दबाव आणताय गोंधळ निर्माण करताय देवेंद्र फडणवीस काय म्हणतात धर्मयुद्ध आहे काय धर्मयुद्ध आहे का होय हे धर्मयुद्ध आहे आणि हा धर्म कोणता असेल तर हा महाराष्ट्र धर्म ज्याला आम्ही म्हणतो महाराष्ट्र धर्म हा महाराष्ट्र धर्म वाचवण्यासाठी राखण्यासाठी हे आमचं धर्मयुद्ध आहे फडणवीस असं म्हणत आहेत काय आपण असेच एक राहिलो तर पाकिस्तानवर तिरंगा फडकव डोकं ठिकाणावर हो आहे का कुठली निवडणूक आहे पाकिस्तानवर तिरंगा फडकवण्याचे वगैरे सोडून द्या आधी पाकव्याप्त काश्मीर तुम्ही गेल्या दहा वर्षापासून घेतायत ना तुमचे नेते पाकव्याप्त काश्मीर तिथे जरा तिरंगा फडकवून दाखवा देवेंद्र फडणवीस आणि तसे काढले काही काय महिला महाविकास आघाडीच्या लोकांना मतदान केलं असं आहे की एखाद्या मतदारसंघात एखादा सा, समाजात असेल उद्या असं पुण्याच्या काही भागामध्ये ख्रिशिसचा समाज आहे हिंदू समाज आहे आणि त्यांनी मतदान केलं भाजपला त्यामुळे सवय येते की इथं असंच मतदान होतं याचा अर्थ तुम्ही काही विहार जाऊन देत नाही त्याला मी धार्मिक देत नाही तिथल्या लोकांची विचारधारा त्यामुळं हाँ कुछ सरका एक देवेंद्र फडणवीस मला असं वाटतं की अतिशय खेदजनक आहे की अशा प्रकारे धर्माचा वापर करून शरद पवारांचा पक्ष उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि काँग्रेस हे या ठिकाणी वोट जिहाद करतायत सज्जाद नोमानी उलेमा काउन्सिलचे प्रमुख यांनी सतरा मागण्या या या तीन पक्षांना दिल्या होत्या या मागण्यादेखील इतक्या भयानक आहेत दहा टक्के आरक्षण मुस्लिमांना द्या दोन हजार बारा ते दोन हजार चोवीस महाराष्ट्रात जेवढे दंगे झाले त्या दंग्यांमध्ये जेवढे मुस्लिम आरोपी आहेत त्यांच्यावरच्या केसेस सगळ्या परत घेऊन टाका आर एस एसवर बंदी लावा अशा प्रकारच्या सतरा मागण्या त्यांनी दिल्या आणि या पक्षांनी त्यांना बकायदा पत्र देऊन त्या मागण्या आम्ही मान्य करू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे